संतोष देशमुख मारेकऱ्यांना फाशी द्या, इचलकरंजीत शिंदे गटाचे तीव्र आंदोलन. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ इचलकरंजी शहरात शिवसेना शिंदे गटाने जोरदार निदर्शने केली. जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखालील महात्मा गांधी पुतळा चौकात झालेल्या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मारेकऱ्यांना फाशी देण्याची मागणी केली. संतप्त कार्यकर्त्यांनी यावेळी वाल्मिक कराड याच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त केला.
संतोष देशमुख यांच्या हत्येचे आणि छळाचे विचलित करणारे फोटो सोशल मीडिया व प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत शिवसेना शिंदे गटाने इचलकरंजीत आंदोलन केले. यावेळी बोलताना रवींद्र माने म्हणाले, देशमुख यांच्या मारेकऱ्यांनी अत्यंत निर्दयपणे त्यांना मारहाण केली आणि त्यांचे छळ केले. या अमानुष कृत्याची समाजात घृणा निर्माण झाली असून मारेकऱ्यांना कठोर शासन म्हणजेच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या आंदोलनात शिवसेना नेते महादेव गौंड, शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांच्यासह सलोनी शिंत्रे, शकुंतला पाटील, दीप्ती लोकरे आणि अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत मारेकऱ्यांविरोधात आपला रोष व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.